अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी माझ्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या आहे संकष्टी चतुर्थी आणि चतुर्थीनिमित्त आपण गणपती बाप्पाची एक खूप प्रभावी सेवा बघणार आहोत. तुमची कोणतीही अडचण असू द्या, ही सेवा मी सुद्धा केलेली आहे. मला याचा खूप छान अनुभव आहे. तो अनुभव पण मी तुम्हाला शेअर करेलच. आधी सेवा ऐकून घ्या. बघा, गणपती बाप्पाची सगळ्यात प्रभावी सेवा आणि बऱ्याच भक्तांनी ही सेवा केलेली आहे, त्यांना याचा अनुभव आहे. खूप मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा करा. अगदी साधी सोपी सेवा आहे, फार खर्चिक नाही. बघा, आपण सेवा किती मनापासून करतो हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. आपला विश्वास किती आहे त्या सेवेवर, आपल्या देवावर, ते जास्त महत्त्वाचं आहे. गणपती बाप्पा तर आपले सगळ्यांचे लाडके बाप्पा आहेत. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. आपल्या सगळ्यांच्या इच्छापूर्तीसाठी किंवा आपल्यावरच्या आपल्यावरची संकटे दूर करण्यासाठी विघ्नहर्ता गणपती बाप्पा आहेत. बुद्धी देणारे, बुद्धीचे देवता सुद्धा गणपती बाप्पा आहे. बघा, तर तुमची कोणतीही अडचण असू द्या, लग्न संदर्भात असो, नोकरी संदर्भात असो, वैवाहिक जीवनात काही समस्या असतील, काही भांडणे असतील किंवा संतान प्राप्तीसाठी, शैक्षणिक प्रगतीसाठी, परीक्षेत यश मिळण्यासाठी किंवा कोणतीही तुमची अडचण असू द्या, कोणतीही इच्छा असू द्या, तुमच्या प्रत्येक इच्छेसाठी तुम्ही ही सेवा करू शकता. ही सेवा बऱ्याच जणांना माहीत सुद्धा आहे आणि त्यांनी या सेवेचा लाभ घेतलेला आहे. त्या बघा, तर तुम्हाला सेवा काय करायची आहे, उद्या चतुर्थी आहे आणि ही सेवा तुम्ही चतुर्थीपासून सुरू करू शकता. तर उद्या चतुर्थी तुम्हाला काय करायचं आहे, गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे. गणपती बाप्पाच्या मंदिरात जाताना तुम्हाला काही वस्तू घेऊन जायच्या आहेत. त्या वस्तू म्हणजे तुम्हाला नीट लक्ष देऊन ऐका आणि लिहून घ्या. ज्यांना कोणाला खरंच मनापासून इच्छा आहे की मला ही सेवा करायची आहे. बघा, अगदी साधी सोपी सेवा आहे, तुमचा फार वेळ या सेवेत जाणार नाही, पण खूप प्रभावी आहे. मी सुद्धा या सेवेचा लाभ घेतलेला आहे, तुम्ही सुद्धा घ्या. तुमची कोणतीही इच्छा असू द्या, तुम्ही ही सेवा करू शकता. बघा, तर तुम्हाला गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे. तुमच्या जवळपास जिथे कुठे गणपती बाप्पाचं मंदिर असेल तिथे तुम्हाला जायचं आहे आणि गणपती बाप्पाच्या मंदिरात जाताना तुम्हाला काही वस्तू घेऊन जायच्या आहेत, त्या नीट लक्ष देऊन ऐका.
तुम्हाला एकवीस दुर्वा, एकवीस दुर्वांची एक जुडी तुम्हाला घेऊन जायची आहे. त्याचबरोबर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य, त्याचबरोबर दोन विड्याची पानं, एक सुपारी, म्हणजे विडा तुम्हाला तिथे ठेवायचा असतो. त्यानंतर तुम्हाला एक लाल कलरचं फूल जसं की जास्वंद तुम्हाला घेऊन जायचं आहे. एक फळ घेऊन जायचं आहे लाल कलरचं, जसं की डाळिंब, डाळिंब तुम्हाला घेऊन जायचं आहे. आता बघा, तुम्हाला या सगळ्या वस्तू घेऊन गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे. गणपती बाप्पाच्या मंदिरात गेल्यावर तुम्हाला ज्या तुम्ही या वस्तू आणलेल्या आहेत, दुर्वा, फळ, फूल, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य, विड्याची पानं आणि सुपारी, जो विडा तुम्ही आणलेला आहे तो तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. गणपती बाप्पांना तुम्हाला ते फळ, फूल, दुर्वा, नैवेद्य तो गूळ खोबऱ्याचा अर्पण करायचा आहे आणि गणपती बाप्पाचं तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. आणि मनापासून गणपती बाप्पांना तुम्हाला तुमची इच्छा सांगायची आहे. तुम्ही कोणत्या गोष्टीसाठी ही सेवा करणार आहात ते तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायचं आहे. सेवा कोणती करायची आहे ते तुम्हाला मी नंतर सांगतेच, आधी नीट लक्ष देऊन ऐका की गणपती बाप्पांना की गणपती बाप्पांना तुम्हाला या सगळ्या वस्तू अर्पण केल्यावर तुम्हाला मनापासून गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन तुम्हाला तुमची इच्छा गणपती बाप्पांना सांगायची आहे. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना सांगायचं आहे की मी ही सेवा गणपती बाप्पा आजपासून सुरू करत आहे, माझ्याकडनं ही सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या आणि माझी जी काही इच्छा असेल, तुमची जी काही इच्छा असेल ती माझी लवकरात लवकर पूर्ण करा. मी पूर्ण श्रद्धेने मनापासून ही सेवा करेल. तर असं तुम्हाला म्हणून घरी यायचं आहे. घरी आल्यावर तुम्हाला गणपती बाप्पा आपल्या देवघरासमोर बसायचं. प्रत्येकाच्या देवघरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती असणारच आहे, छोटी असो मोठी असो. तर तुम्हाला देवघरासमोर बसून तुम्हाला एक मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र म्हणजे असा आहे, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हा या मंत्राचा तुम्हाला रोज एकशे एकवीस वेळेस जप करायचा आहे. लक्षात आलं? या मंत्राचा तुम्हाला रोज एकशे एकवीस वेळेस जप करायचा आहे. आता ही सेवा किती दिवसांपर्यंत करायची, तर ही सेवा तुम्हाला एकशे वीस दिवस करायची आहे. तुम्हाला ही सेवा एकशे वीस दिवस करायची आहे आणि रोज या मंत्राचा जप तुम्हाला एकशे एकवीस वेळेस करायचा आहे. आपल्या जपमाळेमध्ये फक्त एकशे आठ मणी आहेत, लक्षात घ्या. आपल्या जपमाळेमध्ये एकशे आठ मणी आहेत. आपल्याला या मंत्राचा जप एकशे एकवीस वेळेस करायचा आहे. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. या मंत्राचा जप तुम्हाला एकशे एकवीस वेळेस रोज एकशे वीस दिवस करायचा आहे. आता ज्या महिलांना मधात मासिक धर्म आला त्यांनी ते पाच दिवस स्किप करायचे, पुन्हा तुम्हाला तुमची सेवा कंटिन्यू करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे. बघा, तुम्हाला खरंच सांगते, एकशे वीस दिवसांमध्ये आपली इच्छा पूर्ण होतेच. बघा, मी माझा अनुभव तुम्हाला सांगते. मी ही सेवा केली, आणि सेवा तरी काय आहे, फक्त आपल्याला एकच मंत्राचा जप करायचा आहे, तो पण रोज एकशे एकवीस वेळेस. आणि एकशे एकवीस वेळेस जप करायला ना पाच ते सात मिनटं लागतील. आपल्या जपमाळ काय करायचं माहिती आहे का, आपल्या जपमाळेमध्ये एकशे आठ मणी असतात, तर आपली जपमाळ घ्यायची, एकशे आठ वेळेस जपमाळेवर तो मंत्र जपून घ्यायचा. त्यानंतर उरलेले जे अंक असतात ना ते आपल्या बोटावर मोजायचे आणि बोटावर तो जप करायचा. लक्षात आलं? म्हणजे एकशे एकवीस वेळेस तुमचा हा मंत्र जपून होतो. मी ही सेवा याच पद्धतीने करत होती म्हणून तुम्हाला सांगते आहे. मी जपमाळेवर एकशे आठ वेळेस हा मंत्र आधी जपत होते, नंतर मग उरलेले बोटावर मी मोजत होते. तर अशापर्यंत तुम्ही ही सेवा करू शकता. एकशे वीस दिवसांपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि खरंच खूप प्रभावी सेवा आहे. रोज न चुकता खंड पडू द्यायचा नाही. जर तुम्हाला बाहेर गावी जावं लागलं तर तुम्ही तिथून आल्यावर सेवा करा. जर तुम्हाला बाहेर गावी जावं लागलं तर तुम्ही तर तुम्ही तिथे पण गणपती बाप्पासमोर बसून ही सेवा करू शकता. पण बघा, जर आपल्याला आपली इच्छा पूर्ण करायची आहे, आपल्याला जर एखादी अडचण आहे, आपली इच्छा पूर्ण होत नसेल, आपण त्या इच्छेसाठी आपण ही सेवा करत आहोत, तर आपल्या इच्छेसाठी तेवढे दिवस द्या. एकशे वीस दिवस, एकशे वीस दिवस कुठेही जाऊ नका. जायची वेळ आलीच तर तिथून जाऊन आल्यावर आपल्या घरी ही सेवा करा. जर तुम्हाला बाहेर गावी जावंच लागलं अर्जंट कामाने, तुम्ही तिथे पण सेवा करू शकता. बघा, फक्त भक्ती आणि विश्वास खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही सेवा कुठे करता, काय करता ते महत्त्वाचं नाही. तुम्ही तुमची भक्ती किती आहे, तुमचा विश्वास किती आहे, तुम्ही किती श्रद्धेने मनापासून ही सेवा करता हे जास्त महत्त्वाचं आहे. बघा, खूप प्रभावी सेवा आहे. अनेक भक्तांनी याचे अनुभव घेतले आहे, तुम्ही सुद्धा घेऊ शकता. मी ही सेवा मागच्या वेळेस पण शेअर केली होती तुमच्यासोबत, पण अजून अनेक भक्त आपल्यासोबत आता जोडल्या गेलेले आहेत, त्यांच्यासाठी, त्या नवीन भक्तांसाठी मी ही सेवा सांगत आहे. तर ज्यांना इच्छा आहे त्यांनी उद्यापासून ही सेवा सुरू करू शकता. आता माझा अनुभव मी तुम्हाला सांगते. तर बघा, मी घरासाठी ही सेवा केलेली आहे गणपती बाप्पांची एकशे वीस दिवसांची. तर मी एकशे एक एकशे वीस दिवसच नाही तर मी ॲक्च्युली भरपूर दिवसा दिवसपर्यंत ही सेवा करत होते. मला आठवतसुद्धा नाही मी किती दिवस ही सेवा केली. पण बघा, मी असं ठरवलं होतं की ही सेवा करतानाच की माझं जोपर्यंत घर होत नाही ना तोपर्यंत मी ही सेवा रोज करणार कंटिन्यू. म्हणजे मी कधी दिवस मोजले नाहीत, मी फक्त माझं घर होई होईपर्यंत मला ही सेवा करायची आहे असं मी ठरवलं होतं. त्याच्यामुळे मी कधीही दिवस मोजले नाही, घर होईपर्यंत मी सेवा केली. आणि आणि खरंच गणपती बाप्पाच्या कृपेने, स्वामींच्या कृपेने खूप चांगलं योग्य दरामध्ये घर मिळालं. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आपली सेवा कधीही वाया जात नाही. त्यांच्या कृपेने आपण जेव्हा कोणत्याही गोष्टीसाठी एखादी सेवा करतो मनापासून, तर त्या सेवेचं फळ आपल्याला कुठे ना कुठे मिळतंच. फक्त आपला त्या सेवेवर विश्वास पाहिजे, श्रद्धा पाहिजे, आपली भक्ती पाहिजे.
तर हीच माहिती होती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आणि याचं उद्यापन वगैरे करायचं का, तर अजिबात काही गरज नाही कारण उद्यापन वगैरे करण्याची. फक्त तुमची जेव्हा इच्छा तुमची पूर्ण होईल ना तेव्हा तुम्ही गणपती बाप्पांना पेढे नैवेद्य म्हणून दाखवू शकता. एखादा गोड पदार्थ बनवून तुम्ही तो नैवेद्य दाखवू शकता, मंदिरात नेऊ शकता, घरी दाखवू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही तुम्ही ते उद्यापन करू शकता. तर चला, ही एक खूप छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयंमाचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.